राणे केंद्रात आहेत, राणे मंत्री आहेत, त्यामुळे इथे भाजप जो पाय रोवून येणार किंवा त्याला पाय रोवायची संधी असली तर ती राणेंच्याच जीवावर. भाजपचा विजय म्हणजे हा शिवसेनेमधले जे रंगतील सामना जो शिवसेनेमध्येच रंगणार आहे त्याचा फायदा घेऊन विजयी होणार आहे भाजप. म्हणजे इथे अशी अवस्था आहे की खरा सामना शिवसैनिकांमध्ये. बाळासाहेबांच्या वेळचा जो शिवसैनिक रुजलेला आहे त्याच्यानंतर जी दुसरी फळी शिवसेनेची तयार झाली ती शिवसेनेची फळी निष्ठाबिष्ठा ह्या विषयाबाबत जरा सैलच आहे. नाराज शिवसैनिका त्यांनी मतदान न करणं भाजपला हे सामंतांना अडचणीत आणणारं ठरू शकतं. मुंबईतला प्रभाव या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात आजही राहतो. चाकरमान्या काय म्हणतो हेही राहतं आणि त्याचा अंदाज घेतला तर मोदी आहे तो सबकुछ आहे हे कथन जास्त गळी उतरलेलं दिसतं. हा विजय असेल तो राणेंचाच विजय असेल, मोदी कार्ड चालेल त्याचा विजय असेल. भाजपचा पक्ष म्हणून किंवा संघटनात्मक भाजप म्हणून वाढ ही या विजयामुळे होईल असं मला वाटत नाही.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत असा. अ, थोडी कोकणी भाषेमध्ये बोलतोयच आम्ही, कारण आजचा विषयच आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ. आणि अ, हा लोकसभा मतदारसंघ अ, चर्चेत आहे कारण तिथे अ, महायुतीकडून भाजपकडनं narayan rane उभे आहेत आणि त्यांच्या विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं vinayak raut उभे आहेत. आणि राणे विरुद्ध शिवसेना असा हा अ, ऐतिहासिक सामना रंगणार आहे. अ, बरेच जण असं म्हणतात की राणेंसाठी हा शेवटचा चान्स असणार आहे या लोकसभा मतदारसंघातनं अ, त्यांची ताकद दाखवण्यासाठी. अ, अ, पण भाजपने त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे. दोन्हीकडनं उमेदवार जाहीर झालेले आहेत, जवळपास चित्र स्पष्ट झालेलं आहे. थोडीफार महायुतीकडनं गडबड झाली होती की किरण सामंतांना तिकीट द्यायचं की राणेंना तिकीट द्यायचं, कोण उभं करायचं, पण शेवटी राणेंना तिकीट मिळालेलं आहे. आणि या लोकसभा मतदारसंघाबद्दल आपल्याबरोबर चर्चा करायला आपल्यासोबत आहेत अ, ज्येष्ठ पत्रकार शिरीष दामले. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
अ, सर, पहिला प्रश्न हाच आहे, आत्ता नेमकी अ, लोकसभा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे?
परिस्थिती म्हणजे प्रचार शिगेला चाललेला आहे, स्वाभाविक शेवटचे दिवस असल्यामुळे, आणि भाजपकडून एक एक मोहरे इथे आणले जातात. म्हणजे उद्याच अमित शहांची सभा आहे, त्याच्या आधी उपमुख्यमंत्री फडणवीस झाले, त्यामुळे असे मोहरे इथे आत्ता पणाला लावले जात आहेत. म्हणजे याचा अर्थ एक असा की पूर्ण ताकद भाजप इथे लावतोय आणि त्याचबरोबरीन इथल्या उमेदवाराच्या बरोबरीन मोदी कार्ड वापरायचं याच्यासाठी हा आटापिटा चाललेला दिसतो.
अ, सर, अ, भाजपने जेव्हा narayan rane तिकीट दिलं त्यावेळी बऱ्याच जणांकडनं असं अ, चर्चा होत होती की भाजप केंद्रातनं भाजपला केंद्रातनं narayan rane तिथे फार मोठे वाटतात, पण ग्राउंडवर बघता, ग्राउंड रियालिटी बघता राणेंची खरंच ताकद अ, या मतदारसंघात अजून उरली आहे का?
माझं मत थोडं वेगळं आहे. राणे मोठे वाटतात की छोटे यापेक्षा निवडून येण्यासाठी जो उमेदवार पाहिजे, आणि इथे शिवसेना भक्कम होती तर त्या भक्कम शिवसेनेला अंगावर घेणारा किंवा त्यांना टक्कर देणारा जो उमेदवार पाहिजे तसा उमेदवार भाजपचा इथल्या नेतृत्वापैकी, इथल्या नेत्यांपैकी कोणीही नव्हता. त्यामुळे राणेंना निवडणं किंवा राणेंना उमेदवारी देणं ही भाजपची एका अर्थात अपरिहार्यता होती. त्यामुळे राणे किती ताकदवान आहेत हा मुद्दा आणखी जरा सध्या बाजूला ठेवला तर ही एक पहिली गोष्ट म्हणजे राणेंची अपरिहार्यता होती. तर त्याच्यामध्ये अंतर्गत मुद्दा दुसरा असा की राणेंना तिकीट द्यायचे जे संकेत मिळाले होते सुरुवातीला, राणे मला नको, त्यांना मला रस नाही असं म्हणाले होते. त्यानंतर इतके रस्तिखेत चालू ठेवून काय सस्पेन्स निर्माण केला भाजपने ते त्यांच्याच धुरीणांना ठाऊक. इतकी काही गरजच नव्हती ना. कारण शिवसेनेच्या शिंदे गटाचे उमेदवार हे भाजपच्या तिकिटावर कमळ चिन्ह लढवून उभे राहणार कधीच शक्य नव्हतं, कारण त्यांना त्यांच्या नेतृत्वापेक्षा शिवसेनेच्या शिवसैनिकांच्या जोरावर लढायचंय. त्यामुळे अशा वेळी ते कमळ चिन्ह घेऊन लढण्यास उत्सुक नसणारच होते. मग त्यांना तिकीट द्यायचा जो मुद्दा नाही तर राणे हे निश्चितपणे आले. आणि राणेंच्या सीटच्या अगेन्स्ट म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग सीटच्या अगेन्स्ट वरच्या ठाणे किंवा आता ज्या वादग्रस्त काल ज्या जाहीर झाल्या आहेत त्या सीट बद्दल काही देवाणघेवाण चालू असेल असं वाटत नाही. म्हणजे इतकी महत्वाची सीट ही त्यांच्या दृष्टीने नाही ना भाजपच्या दृष्टीने की देवाणघेवाणीमध्ये या सीटचा उपयोग करावा असं. एकूण संख्यात्मक म्हणून गोष्ट वेगळी, पण एक इथली महत्वाची सीट म्हणून भाजपला इथे शिवसेनेला बाजूला करून किंवा शिवसेनेमध्ये असलेल्या फुटीचा फायदा घेऊन आपला पाय रोवायचा आहे, जे बऱ्याच काळात शक्य झालेलं नाही. हा ही त्यातली खरी माझ्या दृष्टीने मेख आहे भाजपची.
अ, सर, भाजप रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये किंवा ओव्हरऑल कोकणामध्ये आपला जम बसवायचा अनेक वर्षांपासून प्रयत्न करताना दिसून आलाय आणि अ, शिवसेना पक्ष फुटल्यानंतर ही सर्वात मोठी संधी होती भाजपकडे असं सांगितलं जात आहे. तर अ, या संधीचं सोनं भाजपकडनं होईल असं वाटतंय का त्यांच्या ओव्हरऑल प्रचारावरनं आणि ताकदीवरनं इथल्या?
नाही नाही कसं आहे की जे दुसरे आहेत ते आमचेच असं म्हणायचं. आता राणे याच्या आधी स्वाभिमान मधून लढले तेव्हा त्यांनीच मुळी पावणे तीन लाख मतं घेतली होती आणि तेव्हा एक लक्षात घेतलं पाहिजे की राणे या ताकदीच्या विरुद्ध सर्व उरलेली ताकद होती. आता त्या त्याच्या सकट ताकदीनं आता राणे भाजपमध्ये आहेत, राणे केंद्रात आहेत, राणे मंत्री आहेत. त्यामुळे इथे भाजप जो पाय रोवून येणार किंवा त्याला पाय रोवायची संधी असली तर ती राणेंच्याच जीवावर, जुन्या भाजपच्या जीवावर नाही. त्या दृष्टीने भाजपची ताकद जी रत्नागिरी आणि गुहागरमध्ये काही प्रमाणात होती, सिंधुदुर्गात ती अत्यल्प होती.
तेवढी आज नाही. त्यामुळे आता राणेंच्या भोवती मोदींचे नाव जे आहे त्या मोदींच्या नावाभोवती आणि भाजपची थोडीफार जी काही ठिकाणी पॉकेट्स होती थोडीशी, त्या ती असं मिळून भाजपचं तयार होणार आहे. भाजपचा विजय म्हणजे हा शिवसेनेमधले जे रंगतील सामना जो शिवसेनेमध्येच रंगणार आहे त्याचा फायदा घेऊन विजयी होणार आहे भाजप. म्हणजे इथे अशी अवस्था आहे की खरा सामना शिवसैनिकांमध्ये. त्याचं कारण असं की आपण नीट विचार केला तर साडेचार लाख मतं भाजप शिवसेना युती होती तेव्हा गेल्या निवडणुकीत राऊतना मिळालेली होती, त्याच्यामध्ये आता फूट पडलेली आहे. आणि गंमतीचा भाग अशी आहे की शिवसैनिक हिरिहिरीने एकमेकाविरुद्ध लढतायत, त्यामुळे त्या लढतीत जे मतांची विभागणी होईल त्या मतांच्या विभागणीचा फायदा जो राणेंना होईल, पर्यायाने भाजपला होईल. त्यामुळे हा विजय हा त्यांचा शिवसेनेतला एक मोठा वाटा काढून होणारा विजय आहे. आणि या विजयाचा परिणाम म्हणजे हा खालपर्यंत येईल. उद्या विधानसभा, जिल्हा परिषदा आणि जी पॉकेट्स आहेत शिवसेनेची रत्नागिरी जिल्ह्यामधली प्रामुख्याने, त्याच्यामध्ये जरी परत उद्या विभागणी झाली तरी ती भाजपच्या वाट्याला पॉकेट्स येणार नाही जोपर्यंत या शिवसेनेची मदत होणार नाही. हा विजय असेल तो राणेंचाच विजय असेल, मोदी कार्ड चालेल त्याचा विजय असेल, भाजपचा पक्ष म्हणून किंवा संघटनात्मक भाजप म्हणून वाढ ही या विजयामुळे होईल असं मला वाटत नाही.
सर, तुम्ही शिवसेनेचा मुद्दा उपस्थित केला. शिवसेना पक्ष फुटल्यानंतर म्हणजे कोकण हा शिवसेनेचा पारंपरिक बालेकिल्ला आहे असं म्हणलं जातं. शिवसेनेचे खूप जास्त मोठ्या प्रमाणात केडर तिथे आहे आणि आता पक्ष फुटल्यानंतर ओव्हरऑल शिवसेनेची कोकणामधली परिस्थिती नेमकी कशी आहे?
ओव्हरऑल कोकणामधली सांगण्यापेक्षा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये त्यांचा जो हार्डकोर सहानुभूती वगैरे हा जो प्रकार चालू आहे त्यात एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की आज उद्धव ठाकरेंचं वय काय आहे, त्यांच्या बरोबरचा किंवा बाळासाहेबांच्या वेळचा जो शिवसैनिक रुजलेला आहे त्याच्यानंतर जी दुसरी फळी शिवसेनेची तयार झाली ती शिवसेनेची फळी निष्ठाबिष्ठा ह्या विषयाबाबत जरा सैलच आहे. त्याचं कारण असं की यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये किंवा नऊ दोन हजार नऊ साली सामंत पहिल्यांदा जेव्हा निवडून आले तेव्हा युती होती आणि युतीला चौतीस हजार मतांची आघाडी होती गीतेना, म्हणजे खासदार आला रत्नागिरी मतदारसंघ, आणि त्याच वेळी ती चौतीस हजारची आघाडी मिळून उदय सामंत विजयी झाले. त्यांना बेरजेचं राजकारण सुरेख जमलं, पण त्याचा वेगळा अर्थ असा होता की शिवसेना भाजप युतीमध्ये शिवसेना पूर्णपणे बाजूला गेली होती. त्यामुळे शिवसेनेच्या या निष्ठा इथल्या विश्वासीतच आहेत. आजच्या घडीला काय होऊ शकतं असा निष्ठावान जो शिवसेनेचा कट्टर कार्यकर्ता होता तो आज किती शिल्लक आहे आणि त्याच्यामध्ये किती नेमकी फूट पडली आहे याचा अंदाज आज नेमकेपणाने देता येणं कठीण आहे. पण शिवसेनेतले तळातले शिवसैनिक किंवा काही पॉकेट्स फोडणं सोपं आहे हे याआधी सामंताने दाखवून दिलंय. आणि राणे तर याच शिवसेनेत तयार झालेले आहेत, त्यामुळे ते माहीर आहेत की या शिवसैनिकांना कसं हाताळायचं. त्यामुळे निष्ठा, कट्टर वगैरे हे जे आहेत ना ते घोषणा देण्यापुरतं ठीक आहे, ग्राउंड लेवलला तेवढं वेगळं चित्र दिसतं.
सर, महायुतीच्या जागा वाटपाच्या संदर्भाने बोलायचं झालं तर रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा जागेसाठी राणेंबरोबर किरण सामंतांचं नाव सुद्धा खूप चर्चेत होतं आणि उदय सामंत आणि किरण सामंत यांचं रत्नागिरी प्रांतामध्ये खूप जास्त प्रमाणात वर्चस्व आहे. उदय सामंत स्वतः आमदार आहेत तिथे, तर त्यांची ताकद बघता आणि निवडून येण्याची क्षमता बघता त्यांना तिकीट मिळेल असं सांगितलं जात होतं, पण त्यांना तिकीट मिळालेलं नाहीये आणि किरण सामंत नाराज आहेत अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या सुद्धा बाहेर पडताना दिसत होत्या. कदाचित किरण सामंत काम करतील का राण्यांसोबत किंवा उदय सामंत सुद्धा राण्यांसोबत काम करतील का? वरकरणी दिसताना असं दिसतं की ते प्रचारामध्ये उतरलेत, पण कार्यकर्त्यांचं काय त्यांच्या, हा एक प्रश्न या मतदारसंघामध्ये सारखा विचारला जातोय. या परिस्थितीबद्दल तुमचं विश्लेषण काय आहे?
प्रश्न असा आहे की किरण सामंतांना द्यायचं असेल तर त्यांनी त्यांना जेरीस आणून की भाजपकडून लढायचं तर लढा, ते शक्य नव्हतं हे माहिती होतं. त्यामुळे जे ते करणार नाहीत ते करायला बस लावण्यासाठी भाजपने त्यांची भरपूर ताकद खर्ची घालायला लावली. आता त्याच्यानंतर त्यांना मिळालं नाही म्हणून त्यांच्याबद्दलची जी त्यांचं जे पॉकेट्स आहेत ते सर्वदूर जिल्ह्यामध्ये पॉकेट, ते प्रामुख्याने रत्नागिरीमध्ये आहे, रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात आहे, काही प्रमाणात ते राजापूर मतदारसंघात करत होते. आणि एक आपण ही निवडणूक लढवायची म्हटल्यानंतर त्या पद्धतीने त्यांची जी पेरणी चालू होती, पण त्यातून संघटनात्मक ताकद आधीपासून किती वाढली असेल, कारण भाजप देणार नाही आणि भाजपची मतही आपल्याला मिळतील की नाही अशी अवस्था तेव्हा नव्हती. तेव्हा साधारणपणे असं गृहीत धरून चाललं होतं, कारण राणे सुरुवातीला फार इच्छुक नव्हते. मग त्यांना जर असं तिकीट दिलं गेलं वरच्या देवाणघेवाणीमध्ये तर स्वाभाविक भाजप त्यांच्या मागे अपरिहार्यपणे उभा राहणार होता आणि मग ही सगळी ताकद एकवटणार होती. चिपळूणमध्ये खरं तर शेखर निकम हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, ते आता अजित पवार गटाच्या बाजूने आहेत. त्यांची स्वतःची मतं जी आहेत त्या मतदारसंघातली ही त्यांनी स्वतः विकसित केलेली आहेत, त्यांचा ठामपणे ती तेवढा मतदार आहे तो यांच्या बाजून जाणार होता. तर ही त्यांच्या स्वतःच्या ताकदीपेक्षा ही सगळी गोळाबेरीज त्यांच्या मागे असावी त्यांनी केलेली. आणि निवडणुकीत तिकीट एकदा नाकारलं आणि चित्र असं आहे की बुवा निवडून येण्याची कोण आहे अशी जी एक मनोभूमिका असते त्याच्यामध्ये फार असे नाराजी आणि त्या नाराजीचं मतात परिवर्तन होईल मतपेटीत असं वाटत नाही. आणि याचं आणखी एक कारण असं आहे की सामंतांना हे त्रासदायक ठरू शकतं उदय सामंतांना नंतर असं होणं, नाराज शिवसैनिका त्यांनी मतदान न करणं भाजपला, हे सामंतांना त्यांच्या वाटचालीच्या दृष्टीने नाराजी व्यक्त करणं कार्यकर्त्यांनी हे त्यांना अडचणीत आणणारं ठरू शकतं. आणि सामंतांची आपल्या म्हणजे कार्यकर्त्यांवर अत्यंत सुरेख पकड आहे गेले दोन निवडणुका, त्यामुळे त्यांना तसं ते नाराजी वगैरे व्यक्त झाली, मग नाराजी व्यक्त झाल्यानंतर जे काही चाल पुढे जरा तुम्ही करा मी बघतो असं जे काही राजकारणातली देवाणघेवाण चालते त्याच्या व्यतिरिक्त प्रत्यक्ष मतपेटीत ते परिवर्तन होऊ देतील असं वाटत नाही मला.
बरोबर सर, बरोबर.
मला आता पुढच्या पुढच्या टप्प्यात असं बोलायचं होतं की आता विनायक राऊतांकडे संदर्भात काही प्रश्न होते माझ्या डोक्यात की विनायक राऊत तिसऱ्यांदा उतरतायत रिंगणामध्ये आणि यावेळी ते त्यांच्या सो-, सो-, सोबतीला भाजप नाहीये, युती नाहीये, ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं अर्थात मविआकडनं लढतायत.
हा. हो. हो. हो.
आता त्यांच्यासाठी ही निवडणूक कशी असेल आणि ही, ही लढत नेमकी कशी होणार आहे राऊत विरुद्ध राणे?
हो. अ, दोन भाग असे आहेत की uddhav Thackeray आणि राणे यांच्यामधला जो सुप्त संघर्ष आहे ते राणे एकदा त्यात हिरिरीन उतरले की तो संघर्ष शिवसैनिकांमधल्या शिलेदारांचा आहे. शिवसैनिकांमधला सामना म्हणायचं कारण असं की उद्धव ठाकरेंच्या गटातले शिवसैनिक आणि दुसऱ्या बाजूला शिवसेनेमधले फूट आणि त्यामुळे प्रामुख्याने उदय सामंत यांच्या मागे असलेले शिवसैनिक आणि राणेंची फौज आणि राणे भाजपमध्ये असल्यामुळे भाजपची फौज आणि त्याच्या मागे असणारे शिवसैनिक, हा जर विचार केला तर साधारणपणे गेल्या युतीमध्ये असताना राऊत यांना साडेचार लाख मतं होती. आता साडेचार लाख मतं होती तेव्हा राणेंच्या यांना पराभूत झाले तेव्हा सुद्धा निलेश राणे यांना पावणे तीन लाख मतं होती. मग साडेचार लाख मतामध्ये आता विभागणी होणार आहे. ती परत त्यावेळी जी राष्ट्रवादीची मतं नव्हती शिव भाजपच्या बाजूला ती यावेळी मिळणार आहे. त्यामुळे राऊतांना साडेचार लाख मतामध्ये त्यांच्या गेल्या वेळच्या भाजपची मतं तर शंभर टक्के मिळणार नाही, उरलेली जी शिवसेनेची म्हणून जी मतं आहेत ती किती आता असतील? भाजपची लाखभर मतं आपण नाही झाली तरी साडेतीन पावणे चार लाख मतामधली किती मतं मिळवायला त्यांना हवीत विजयाचा, याचं जर गणित मांडलं तर राऊतना ही निवडणूक सोपी नाही, कारण चांगलीच फूट पडलेली आहे ना शिवसेनेमध्ये.
बरोबर सर, बरोबर. अ, ही निवडणूक कोकणात म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गात कोणत्या मुद्द्यावर लढवली जाईल असं तुम्हाला वाटतं?
खरं सांगायचं तर कुठलाही स्थानिक मुद्दा नाही, जैतापूर अणु अणुऊर्जेचा मुद्दा नाही, रिफायनरीचा मुद्दा नाही. नेते येतात, त्यांच्या त्यांच्या भूमिका बदललेल्या असतात, तसं सांगून जातात, पुन्हा काही होत नाही, आश्वासनं देऊन जातात. ठोस मुद्दा स्थानिक पातळीवरचा, जिल्ह्याच्या पातळीवरचा, दोन्ही पातळीवरचा असा नाही. एक तर मुद्दा असा होता की शिवसेनेला मतदान, आता तो राहिला नाही कारण त्याच्यामध्ये आता विभाजन झालंय, आणि दुसरं मोदींना मतदान. त्यामुळे ते जे कथन सगळे यशस्वीपणे ते उतरवलेलं आहे ते अतिशय बारीक पातळीवर किती आहे माहिती नाही, पण मुंबईतला प्रभाव या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात आजही राहतो. चाकरमान्या काय म्हणतो हेही राहतं, आणि त्याचा अंदाज घेतला तर मोदी आहे तो सबकुछ आहे हे कथन जास्त गळी उतरलेलं दिसतं.
Okay, okay. अ, सर खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. अ, आत्ता निवडणूक तोंडावर आलेली आहे, सात तारखेला सगळे मतदान सुद्धा करणार आहेत. अ, त्यानंतर ऑफकोर्स कळेलच किती टक्के मतदान झालंय, त्यानंतर निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी कळेल की, अ, कोणते अंदाज बरोबर येतात, चुकतायत. पण तरी सुद्धा आत्ता परिस्थिती नेमकी काय आहे ते समजून सांगितल्याबद्दल सर खूप खूप आभार तुमचे. अ, पुन्हा पुन्हा आपण भेटत राहूच वेगवेगळ्या विषयांवर बोलण्यासाठी. अ, तुमचे खूप खूप आभार सर.
धन्यवाद.
आणि जाता जाता नेहमी नेहमीचं लाडकं आवाहन आपल्या प्रेक्षकांना की हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. कोकणी भाषेत सांगितलं तरी चालेल, सगळ्यांना आवडते ती भाषा, फार गोड भाषा आहे. आणि नेहमीच जाता जाता जे सारखं मी तुम्हाला सांगत असतो की द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.